नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, मी आज एक विषय घेऊन आलेली आहे की एकूण आपल्या महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस किती आहेत त्याच्याविषयी अगदी डिटेल सांगणार आहे. तर जवळजवळ 43 आपल्याकडे महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट सीट्स आहेत आणि त्या अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज किती पर्सेंटनी सीट्स भरल्या जात असतात तेही अगदी डिटेल सांगणार आहे आणि प्रत्येक कॉलेजला किती सीट्स उपलब्ध आहेत तेही अगदी सांगणार आहे. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आपले असे दोन कॉलेजेस आहेत की जे ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून सीट्स भरल्या जात असतात आणि ते दोन कॉलेज म्हणजे एक आहे जे नागपूर या ठिकाणी आहे, तर एम्स नागपूर म्हणून ओळखलं जातं, तर त्या कॉलेजच्या सीट्स आहे 125 एवढ्या ह्या सीट्स उपलब्ध आहेत. आणि दुसरं आहे ते आर्म फोर्स मेडिकल कॉलेज, हे पुण्यामध्ये आहे आणि त्या कॉलेजचा इंटेक आहे 150चा. तर हे असे हे जे दोन कॉलेजेस आहेत, एम्स आणि आर्म फोर्स मेडिकल कॉलेज, हे ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून ह्या सीट्स भरल्या जात असतात, म्हणजे केंद्रातून सीट्स भरल्या जात असतात सेंट्रल लेवलवरती. आणि जे काही महाराष्ट्रातून आपल्या संपूर्ण राज्यामध्ये जर गव्हर्नमेंटच्या जर सीट्स भरल्या जात असतात तर त्याच्याविषयी अगदी डिटेल्स सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ते व्हिडिओ शेवट पण नक्की पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर जवळजवळ टोटल आपल्या महाराष्ट्रामध्ये 43 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत MBBSचे आणि तर लास्ट इयरला जवळजवळ 12 कॉलेजेस आलेले आहेत. तर ते संपूर्ण अगदी मेडिकल कॉलेजमध्ये त्या पूर्ण आपापल्या कॅटेगरीला किती सीट्स उपलब्ध आहेत तर ते अगदी आपण मी सांगणार आहे. तर 43 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधून प्रत्येक कॉलेजला जवळजवळ आपण जर हे काढलं तर ॲनालिसिस केलं तर प्रत्येक कॉलेज वाईज तुम्ही जर पाहिलं 43 कॉलेजला तर बऱ्यापैकी कॉलेजला 250 हा इंटेक आहे, काही कॉलेजला 200चा आहे, काही कॉलेजला 150चा आहे, तर काही कॉलेजचा 100चा इंटेक आहे, तर काही जे काही लास्ट इयर नवीन आलेले आहेत त्या कॉलेजचा 50 पण इंटेक राहिलेला आहे. असे जवळजवळ 43 गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये ह्याप्रमाणे इंटेक आहे. अशा ह्या सीट्स तिथे भरलेल्या जात असतात. तर या सर्वांमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कॉलेजमधून आपल्याला ज्या काही सीट्स उपलब्ध आहेत तर ते टोटल जवळजवळ 43 कॉलेजमधून जर टोटल संख्या केली तर 6125 एवढ्या ह्या सीट्स आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या प्रेझेंट उपलब्ध आहेत. तर नव्यानं जर 2025मध्ये जर कॉलेज आले तर नक्कीच त्याच्यामध्ये ॲड होणार आणि त्यावेळेस मी तुम्हाला त्यावेळेस बरोबर अपडेट्स करणार. पण आता सध्या प्रेझेंट आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटच्या MBBSच्या 6125 एवढ्या महाराष्ट्रामध्ये सीट्स उपलब्ध आहेत. तर वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार ह्या सीट्स भरले जात असतात. तर MCCमधून म्हणजेच ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून पण त्या 15%ने सीट्स भरल्या जात असतात सेंट्रल लेवलवरती आणि त्या सीट्स असतात 918 ह्या 15%तून सेंट्रल लेवलवरती भरल्या जात असतात. ती संख्या आहे 918 एवढ्या सीट्स. आणि ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून ज्या भरल्या जातात आणि ज्या स्टुडंटला ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून सीट मिळत असेल तर त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच तिथे तुम्ही घेऊ शकता, ट्राय करू शकता. अगदी तुम्हाला कोणत्याही कॉलेज आणि कोणत्याही सिटीमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं. आणि महाराष्ट्रामधून जे 85% कोठा आहे तिथे ॲडमिशन हवं असेल तर आपल्याला तिथे 10वी 12वी आपली महाराष्ट्रामधून झाली पाहिजे आणि डोमेसाईल हे महाराष्ट्राचंच असलं पाहिजे. जर महाराष्ट्र स्टुडंट असेल आणि त्याचं जर 10वी 12वी जर अदर स्टेटमधून जर झाली असेल तर तो विद्यार्थी 15% म्हणजेच ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून त्याला ॲडमिशन घेऊ शकतो. आणि तो विद्यार्थी जो बाहेर राज्यामधून 10वी 12वी झाली असेल आणि त्या विद्यार्थ्याकडे डोमेसाईल पण नसेल तर तो विद्यार्थी 85% कोठ्यामधून ॲडमिशन घेऊ शकत नाही. हा नियम आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि जे काही 43 आपले गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्याच्यामधून 6125 सीट्स एवढ्या उपलब्ध आहेत आणि त्यापैकी ज्या 15% आहेत त्या 918 असे मी सांगितलेलंच आहे. AIQमधून ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून भरलेल्या जात असतात. आणि जे काही उरलेल्या 85% कोठ्यामध्ये ज्या सीट्स राहतात तर त्याची संख्या जर आपण टोटल केली तर 5206 सध्याच्या घडीला एवढे उपलब्ध आहेत. तर 5206 एवढ्या सीट्स आपल्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत 85% कोठ्यामधून. ह्या सर्वांचा विचार करायला गेलं तर आपापल्या कॅटेगरीनुसार किती सीट्स उपलब्ध राहतात हे तुम्हाला अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज सांगणार आहे. तर प्रत्येक पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे आपल्या कॅटेगरीला किती पर्सेंटेज आपल्याला सीट उपलब्ध आहेत ते अगदी डिटेल्स तुम्हाला कळेल. आणि त्याचबरोबर अगदी ओपन कॅटेगरीचं मी तुम्ही सांगत आहे तर 30% गव्हर्नमेंट सीट उपलब्ध आहेत आणि त्याच्या सीट्स 1562 एवढे आपल्याला सध्या उपलब्ध आहेत ओपन कॅटेगरीच्या. आणि सर्व 43 गव्हर्नमेंट कॉलेजमधून आपण हे पूर्णपणे सांगत आहे. आणि हे OBCचं 19% सीट उपलब्ध आहे. तर त्याच्या सीट्स आपण जर पाहायला गेलं गव्हर्नमेंट कॉलेजसाठी तर 989, 989 सीट्स एवढ्या उपलब्ध आहेत OBCसाठी. आणि EWSसाठी 10% आहे आणि त्यासाठी 520 सीट्स उपलब्ध आहेत. SEBCसाठी सुद्धा 10% आरक्षण दिलेलं आहे, त्याच्यासाठी सुद्धा 520 सीट्स गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज उपलब्ध आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. VJ कॅटेगरीला 3% आहे, तिथे सीट्स आहेत. VJसाठी 156 एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत. NT 1च्या विद्यार्थ्यांना 2.5% म्हणजेच 130 सीट्स उपलब्ध आहेत. NT 2च्या विद्यार्थ्यांसाठी 3.5% म्हणजे 182 एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत. आणि NT 3च्या विद्यार्थ्यांसाठी 2% म्हणजे 104 एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत. आणि SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 13% म्हणलं तर 677, 677 एवढ्या सीट्स SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 7% म्हणजे 364.
364 एवढ्या सीट्स ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रामध्ये MBBSच्या गव्हर्नमेंटसाठी उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर PWDचं आपण पाहिलं तर 5% तिथं दिलेलं असतं त्यांना, त्यांच्यासाठी 26 सीट्स उपलब्ध आहेत. आणि हिली एरिया जो आहे त्याच्यासाठी 3%, म्हणजे डोंगरी विभाग आपण त्याला असं म्हणतो, आणि त्यासाठी 3% दिलेलं आहे हिली एरियाला. आणि डिफेन्ससाठी डिफेन्स 1, 2, 3चा पाहायला गेला तर, विचार केला तर डिफेन्स 1ला 3% दिलेला आहे, डिफेन्स 2ला 2% दिलेला आहे आणि डिफेन्स 3ला 1% याप्रमाणे त्यांनी तिथे सीट डिस्ट्रीब्युशन केलेले आहेत. आणि जे काही अदर आहेत ऑर्फोन वगैरे, तर त्यासाठी सुद्धा 3% तिथे त्यांनी दिलेलं आहे, 3%. आणि जे काही महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरसाठी सुद्धा तिथे 8 सीट उपलब्ध आहेत आपल्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही 43 गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्यामध्ये ऑर्फनसाठी 3% दिलेलं आहे आणि महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डरसाठी 8 सीट उपलब्ध केलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पूर्णपणे मी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आपल्या महाराष्ट्राबद्दल जे काही 43 आहेत तर त्याच्याबद्दल अगदी डिटेल्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना मिळेल. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना काही डाऊट्स असेल तर कॉल मेसेज करून मला विचारू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे. एनी टाईम कॉल मेसेज करून अधिक माहिती घेऊ शकता. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.